नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पारशिवनीला आलेलो आहोत. पारशिवनी हे <clears throat> नागपूरमध्ये आहे, ग्रामीण इलाका आहे आणि इथं मस्त छानपैकी खूप मोठी नदी आहे, खूप मस्त नदी आहे. इथं पाणी पण खूप छान आहे, नदीला थोडं कमी आहे आता. तर इथं मस्त महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. तर चला बघू आपण. बघू शकता मित्रांनो, हे बघा नदीला पाणी थोडं कमी आहे. पावसाळ्यामध्ये या नदीला खूप पाणी राहते, पावसाळ्यामध्ये खूप नदीला पाणी राहते मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, हे महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो, वरती टेकडीवर. या मंदिराचं नाव आहे घोगरा महादेव, घोगरा महादेव मंदिर आहे मित्रांनो. तिथं महादेवाची मूर्ती आहे, बघू शकता मित्रांनो. खूप मस्त छान एरिया आहे हा, खूप मस्त परिसर आहे आणि तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, बघू शकता. तिकडे पण एक मंदिर आहे, तिकडलं पण तुम्हाला मंदिर दाखवलं मी. आणि आजूबाजूला पुरा असं जंगल इलाका आहे, खूप छान. पावसाळ्यामध्ये खूप पाणी राहते मित्रांनो इथं. घोगरा महादेव बघू शकता, पारशिवनीला हे एक घोगरा महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता मित्रांनो. इकडे पण खूप छान डिझाईन, इकडे मस्त मोतनशेष महाराजची, नारायण देवाची छानपैकी अशी मूर्ती आहे इकडे, अतिसुंदर बघू शकता मित्रांनो. ज्योतिर्लिंग आहे इकडे, खूप छानपैकी आहे मित्रांनो, बघू शकता.
काय सांगता तुम्ही?
तर मित्रांनो
सोडतोय तू? सोडतोय मी का गांडीला सोडतो का?
शकता मित्रांनो, खूप छान. हे बघा महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो इथं, पारशिवनी नागपूर या ठिकाणी आलेला आहोत आपण. घोगरा महादेव मंदिर आहे, मूर्ती आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. घोगरा महादेव खूप छान इथं महादेवाची अशी पिंड आहे, बघू शकता. जय भोलेनाथ, हर हर महादेव, बघू शकता मित्रांनो. आणि हे एक उंचावर आहे मस्त छानपैकी आणि इथं मस्त प्राकृतिक दृश्य खूप छान आहे.
नक्की या मित्रांनो, इथं तुम्ही नक्की भेट द्या घोगरा महादेव या ठिकाणी, पारशिवनीला, नागपूरमध्ये येते मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, हे वरती मंदिर आहे असं. इकडे हे डोहा आहे, इकडे इकडे खतरा आहे मित्रांनो, इकडे जायचं नाही, पाणी खूप राहते इथं पावसाळ्यामध्ये. हे पोलीस स्टेशन पारशिवनी, नागपूर ग्रामीण पोलीस सावधान, समोर डोहा आहे असं इथं नोटीस लावलेलं आहे, नोटीस बोर्ड लावलेला आहे, यापुढे जाण्यास मनाई आहे. इथे शेषनाग महाराजचे हे बघा मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे मित्रांनो इथं, हे बघू शकता. महादेवाची पिंड आहे. इकडे नारायण देवाची मूर्ती आहे छानपैकी मित्रांनो, हे बघू शकता. खूप छान मूर्ती आहे इथं, त्रिशूल आहे मित्रांनो. श्री नारायण देव, हे मूर्तनशेष, हे बघू शकता ज्योतिर्लिंग डोमनशेष. इथं बघू शकता मित्रांनो, पारशिवनीला इथं तुम्हाला नाश्ताची जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. खूप मोठा इथं मस्त बसण्यासाठी व्यवस्था आहे मित्रांनो, नदीच्या काठावरती. खूप छान परिसर आहे असा. आणि तिकडे पिंडदानाचा कार्यक्रम पण होतो मित्रांनो नदीकाठी, बघू शकता. पिंडदानाचा कार्यक्रम पण होतो मित्रांनो इकडे बघा मित्रांनो. या इथं तुम्हाला जे पण जेवायला, नाश्ता करायला सगळं मिळून जाईल मित्रांनो. खूप छान परिसर आहे पारशिवनी नागपूरला. घोगरा महादेव इथे नक्की भेट द्या मित्रांनो. बघा मित्रांनो, इथं पिंडदानाचा कार्यक्रम पण होतात मित्रांनो, खूप छान. पारशिवनी छान असं प्राकृतिक निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो इथं. खूप हे इकडे नदी आहे. तर मित्रांनो नक्की तुम्ही एकदा इथं भेट द्या. नागपूरमध्ये येते मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामध्ये पारशिवनी म्हणून येते घोगरा महादेव. घोगरा महादेव या ठिकाणी नक्की भेट द्या मित्रांनो. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे, नदी पण आहे खूप छान, बघू शकता. हे बघू शकता मित्रांनो नदी छानपैकी इथं मस्त तुम्ही हे बा आंघोळ करता इथं लोक, तुम्ही पण इथून मस्त नदीमध्ये आंघोळ करू शकता. मस्त छान असं थंडगार काळशार नदीला पाणी आहे मित्रांनो. छान प्रकारे छानपैकी हे बघा गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथं, बघू शकता मित्रांनो. छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. खूप असं पाहण्यालायक आहे मित्रांनो इथं, तुम्ही नक्की भेट द्या मित्रांनो इथं, नक्की तुम्ही भेट द्या इथं. हे बघा खूप छान आहे. जय मा गंगे हरिहर. हे बघू शकता मित्रांनो इकडे हर हर महादेव.
मंदिरात बोलून राहिलो, त्यानं माझ्यावर आरोप घेतला होता.
नक्की भेट द्या मित्रांनो तुम्ही इथं पारशिवनीला घोगरा महादेव इथे. आम्ही तर मस्त दर्शनाला आलो होतो आज, खूप छानपैकी, खूप छान आम्ही इथं छानपैकी आमचं दर्शन झालं. आम्ही आंघोळ्या वगैरे केल्या. तर जाती आता जेवण करायला जातो.
गलती केली असेल हाजर मला
हे इथं बसायची व्यवस्था आहे मित्रांनो छानपैकी.
त्यामुळे घेऊन देऊन लाखाना पैसे खर्च पण नाही राहिला.
हर हर महादेव.
मला आत्म्याला काही त्याला श्राप दिला असेल ना, मला म्हणलं त्याला तर.
बघा मित्रांनो, खूप मी तुमच्यासाठी मित्रांनो व्हिडिओ बनवला हा खास स्पेशली, बघू शकता.
मला असं वाटलं र आहे.
सायन्सला कोण कॉम झाला? सायन्सला नक्की कसं कॉम झाला बाबा?
इथं बघू शकता मित्रांनो, पारशिवनी इथं तुम्हाला नाश्ताची जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. खूप मोठा इथं मस्त बसण्यासाठी व्यवस्था आहे मित्रांनो. नदीच्या काठावरती खूप छान परिसर आहे असा. आणि तिकडे पिंडदानाचा कार्यक्रम पण होतो मित्रांनो नदीकाठी, बघू शकता. पिंडदानाचा कार्यक्रम पण होतो मित्रांनो इकडे बघा मित्रांनो. या इथं तुम्हाला जे पण जेवायला, नाश्ता करायला सगळं मिळून जाईल मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आता आमचे जेवण झालेले आहेत. जेवण झाल्यानंतर आता आम्ही बसलेलो इथं मस्त सगळे रिलॅक्समध्ये, बघू शकता. असं खूप छान निसर्गरम्य वातावरण, प्राकृतिक वातावरण आहे मित्रांनो, बघू शकता नक्की.
नीचे बजो जब यंग बजता उड़ में तभी ऑन होता मूड। उड़ के बाहर रुक के कॉल कर रहे मेरे को मेरे डूड देने की बात।